जसे वीस जण आले तसेच वीस जण गेले. मी पाय आधी इथं होतो आणि आता पुन्हा इथंच असणार आहे. पण एवढं आहे की पुन्हा त्यांची यायची वाट नक्कीच बघणार आहे. तर नमस्कार सर्वांना, आत्ता आलो आहे बघा इथं. आता तुम्हाला तर माहिती आहे की सध्या नारायणगाव मुक्कामी आहे आणि सेशनमुळे तर थांबावंच लागणार होतं. तर सध्या रोज नवीन नवीन हॉटेल एक्सप्लोअर करणं चालू आहे. तर आज इथं व्हेज थाळी खायला आलो आहे आणि तुम्हाला मी सांगतोच कोणतं हॉटेल आहे. तर तर अनलिमिटेड व्हेज थाळी आहे. बघूया आता टेस्ट कशी आहे काय आहे, सांगतोच मी. आता हे दुपारचं जेवण आहे, संध्याकाळी पुन्हा नवीन ठिकाणी बघता येतं. तर चला भेटतो मी तुम्हाला पुन्हा जेवण झाल्यावर आणि जेवण आल्यावर पण सांगतो कसं आहे जेवण. तर बघा व्हेज थाळीमध्ये वरण, कढी, गरम कढी आहे मस्त, प्यायला खूप मजा येते. मटकी, बटाट्याची भाजी, दही, इकडं तोंडी लावायला एक भाजी होती फ्लॉवरची, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी. काल काही ब्लॉग नव्हता, आता एक दिवस आड टाकायचं ठरवलं आहे, त्यामुळं आज ब्लॉग टाकायचाच होता. आणि सकाळी सेशन वगैरे झाले आणि दुपारी खूप छान जेवण झालं होतं, तुम्ही पाहिलं पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर जास्त काही भूक नाही आहे, मग म्हटलं आता काहीतरी शॉर्ट बट स्वीट काहीतरी बनवूया आणि खाऊया. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज काय केलं आहे की रूम साफ केली आणि रूम एवढी घाण झाली होती, हे बघा प्रचंड घाण झाली होती रूम. तर रूम साफ केली आणि रूम साफ करण्याचं म्हणजे जवळपास आता महिना झाला की पुसून काढलीच नव्हती. म्हटलं आता आपली जर आपण एकटं राहतो म्हटल्यावर आपली जबाबदारी असते सगळी रूम. आणि मुळातच मला एकटं राहायला का आवडतं, कारण आपण कोणाला जबाबदार धरत नाही की हे नाही केलं ते नाही केलं आणि मग वादही व्हायचं काम नाही. तर आता सगळं स्वतःच केक करायचं काम असतं आणि सगळी रूम एकदम चकाचक केलेली आहे. हे बघा खाली थोडं पाणी आहे पडलेलं कुठंतरी. तर आणि आता जेवण बनवायचं आहे तर काहीतरी लाईटलीच खायचं आहे ठरवलं आहे, कारण ॲसिडिटी झाली जरा, कारण सकाळी खूप लवकर उठावं लागतं, जवळपास चारला उठावं लागतं. आणि मग हे सगळ्या गोष्टी करत असताना मग काय ते डायजेस्टिव्ह सिस्टीम आपली थोडी जरा हलती आणि त्यामुळं मग पचन व्हायला जरा जड जातं आणि झोप होत नाही ना त्यामुळं. तर मग आता काय म्हटलं की खिचडी बनव. मी तुम्हाला खिचडी बनवून दाखवतो आज कशी बनवतो, मला जशी आवड जमती तशी करतोच मी. आणि लाईटली नाही तर मला आवडीचं माझं वरण भात पोळी आहे तेच खात असतो. नॉनव्हेज पण आता बंदच केलं आहे जवळपास डाएटमुळं. आणि म्हटलं आता तर व्हेजच खाऊया आणि चांगलं खाऊया. तर सगळं व्यवस्थित आहे, आता बनवतो मी काहीतरी. आणि खिचडीसोबत काहीतरी चिवडा चिवडा पण दिलेला आहे आईनं, आणून आई आली होती तेव्हा आई, तर चिवडा पण असणार आहे. चला दाखवतो तुम्हाला कसं बनवतो. तर तर हे बघा टोमॅटो, कांदा आणि मिरची एवढा आहे. अद्रक घेणारच आहे, अद्रकही आहे आपल्याकडं, कापून घेतलं आहे आता हे. आणि खिचडी काय करायची, मुगाच्या डाळीची खिचडी करायची. खिचडी म्हणजे तुम्ही त्याला मसाला भातही म्हणू शकता, कारण काय आहे, इकडं पुण्याकडं नाही का साबुदाण्याच्या उसळीला खिचडी म्हणतात, म्हणजे साबुदाणा खिचडी म्हणतात. आता ते खिचडी का म्हणतात याचं लॉजिक मला माहीत नाही, पण खिचडी म्हणण्यामागे एक कारण असतं की खिचडीमध्ये सगळं मिक्स असतं, डाळी वगैरे, त्यामुळे त्याला खिचडी म्हणतात, असं माझा तरी एक अंदाज आहे. कारण एक पिक्चरही होता अशोक सराफचा, तर तो खिचडी नावानंच पिक्चर होता. तर तो पिक्चरमध्ये ती खिचडी खूप आवडायची अशोक सराफला, आणि ती खिचडी पण सगळी मिक्स असल्यामुळं खिचडी म्हणायची त्याला. पण इकडं साबुदाणा खिचडी म्हणतात पुणेकर लोकं. तर ठीक आहे, ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार असतं. आप आमच्याकडे तर राईसच्या आणि मुगाच्या डाळीच्या ह्यालाच खिचडी म्हणतात. तर कुकर ठेवलं आहे अगोदर, आता कुकर सुरू करून घेतो, गॅस सुरू करून घेतो आणि डाळ धुवून घेतो. एक मिनटं होल्ड करा. राईस आणि डाळ धुवून घेतली आणि ह्याच्यात तेलही टाकलं आहे आता. आणि सगळ्यात आधी टाकतो मिरच्या, म्हणजे मिरच्या काय लवकर चांगल्या तळून निघतात, जास्त तिखट लागत नाही. आणि त्यानंतर मग आहेच कांदा. अद्रक घ्यायची राहिली नाही तर अद्रक दरवेळी विसरतो मी. हे बघा, यातली एक मिरची फुटली आणि थोडी अंगावर उडाली माझ्या, पण it's okay, जास्त काही जखम नाही झाली मला. ओठावर थोडं त्याची बी उडाली होती, पण आता कांदा टाकल्यामुळं थोडं ते आता दबलं आहे जरा. आता टोमॅटो इथं खिसणी आणि हे ठेवलेलंच आहे अद्रक. अद्रक खिसून टाकली की जरा कशी मिक्स होती व्यवस्थित. मिरच्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहे आता. इथं टोमॅटो टाकू शकतो मी. ओ नो, हे बघा, ही मिरची बाहेर उडाली आणि डायरेक्ट पातेल्यात येऊन पडली. मी थोडं बाजूला सरकलो त्यामुळं माझ्या अंगावर नाही आली ती, पण कधी कधी मिरची उडती नाही. पहिल्यांदाच घडलं माझ्यासोबत. तेल जास्त होतं आज, त्यामुळं माझी मिरची उडाली असेल कदाचित. थोडक्यात वाचलो, नाही तर तोंडावर आली असती तर फार त्रास झाला असता. तरी ती थोडीशी बी ओठावर लागली माझ्या, हरकत नाही. झाले आता. यात थोडा आता मसाला वगैरे टाकूया. मसाला मसाला काय घ्यायचा आहे, हे आहे आपल्याकडं मसाले अवेलेबल. तर हा आहे कोणता मसाला आहे हा? अंबारी कांदा लसूण. हा आहे घरी केलेला आईनं घरी सगळं सामान आणून केलेला मसाला. खूप छान मसाला झालेला आहे आणि मला खूप आवडला, कारण भाज्याच्या चवी एवढ्या छान होत आहेत. नाहीतर पूर्वी आम्ही मी आणि सुदर्शन दोघंही तक्रार करायचो की आई भाज्या चांगल्या होत नाही आहे, पण आता तसं काही नाही आहे. थोडं तिखट टाकतो चवीनुसार, हळदही टाकावं लागणारच आहे. डन. आता मीठ कसं आहे, मीठ तर ते नंतर घेऊया. याला जरा परतून घेतो. हे सगळं असलं ना खिचडीला तर नंबर एक खिचडी होती. आणि खिचडी करण्याचा उद्देश काय माहिती आहे का आज? तर पापड आणलेले मी, आईनं पापड दिले होते त्या दिवशी. म्हटलं आता पापड म्हटल्यावर पापड खिचडीसोबत खायला खूप मजा येते, तर पापड खाणार आहे त्यासोबत. आता अद्रक किसून टाकायची आहे. अशा पद्धतीनं परतून घेतलेलं आहे आणि आता खिचडी टाकून देतोय त्यात. किसून घेतली अद्रक. असा रंग आलाय खिचडीला. आता कुकरचं झाकण बंद करून खिचडीच्या चार शिट्ट्या होऊ द्यायची वाट बघायची. आता साफसुथरं आहे सगळं, कारण मला स्वच्छता लागती जरा. असं काही नाही की मी घाणीत आवडत नाही मला. तर हे झालं आहे आता खिचडी, दहा मिनटात तर खिचडी होईल. तर मित्रांनो असा झाला आहे खिचडीचा बेत. तर हे बघा खिचडी आहे, इथं शेव आहे, पापड आहे, लोणचं आहे आणि याच्यात आता एक कमी आहे ती म्हणजे तूप. तर हे आहे तूप, छान गावरान तूप आहे, घरचं आहे पुन्हा विशेष म्हणजे, त्यामुळं मज्जा येते तूप खायला. आणि तुपावर ही खिचडी अगदी व्यवस्थित नियोजन झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला जेवण झाल्यावर भेटतो. आणि खिचडीचा वास तर खूप छान येतोय आणि थोडं एक टेस्ट पण करून बघतो तुम्हाला सांगायला. अप्रतिम झालेली खिचडी आणि लोणचं, पापड आणि सगळं असेल तर नंबर एकच लागणार आहे. चला तुम्ही कशी खिचडी बनवता ते पण सांगा मला, आणि मी आता आणखी काय काय चेंजेस करू शकतो, आणखी कशा प्रकारची खिचडी बनवता येईल ती पण मला सांगा कमेंट करून. चला भेटतो.
तर मागच्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स होता आणि सगळ्यांच्या खूप छान कमेंट आल्या आणि काही कमेंटमध्ये ओमला ट्रोल करण्यात बी आलं. पण ठीक आहे, काय असतं, बऱ्याच गोष्टीचे निर्णय जे आहे ते आपल्यावर डिपेंड नसतात. आणि ओमनं जेवढं व्हिडिओ सांगितलं ते सगळं खरं आहे. पण आता कसं आहे माहिती आहे का, की त्यानं एक गोष्ट सांगितली की आता कुणीही व्हिडिओ टाकला, आता मी जरी व्हिडिओ टाकला तरी मलाही वाटेलच ना की मला भरपूर व्ह्यू यायला पाहिजे, भरपूर कमेंट यायला पाहिजे, लाईक यायला पाहिजे. हे प्रत्येकाची भावना असते आणि ते प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. आणि त्यासाठी बऱ्याच वेळा कंटेंट, वेगवेगळे कंटेंट करावे लागतात. पण मग त्यामुळं बऱ्याच जणांनी काय म्हटलंय की हा सगळा ड्रामा होता, बाकीच्यांना का त्रास दिला, बाकीचे उगाच गेले आणि त्यांना स्वतःची मतं नाही का, सुदर्शनला स्वतःचं मत नाही आहे का. तर काय असतं माहिती आहे का, की बऱ्याच गोष्टी ह्या एक जनरली मी लक्षात घेतलं आहे की काय होतं, लग्न झाल्यावर आपले मित्र कमी होतात. हे मी माझ्या मित्रांवरून पाहिलं आहे की त्यांच्या त्यांच्यावर जबाबदाऱ्या आलेल्या असतात. मी अजून तसाच आहे, कारण माझं लग्न झालेलं नाही आहे. तर असं पाहिलं आहे मी. पण ओम आणि सुदर्शन हे लग्नाच्या आधीपासून मित्र होते आणि नंतर लग्न झाल्यावरही त्यांची मैत्री तशीच घट्ट आहे अजून. कुठल्याही गोष्टीत त्यांचं असं कधी हे होत नाही आणि ते एका विचारानं काम करतात. आता खरंच ही खूप खूप मोठी गोष्ट आहे की जर विचार केला तर दोन व्यक्तींचं पटणं खूप अवघड आहे आताच्या काळात. पण त्यांचं एवढं पटतं आणि ते एकमेकांच्या निर्णयाचा रिस्पेक्ट करतात आणि त्यानुसार ते त्यांचं लाईफ जगतायत. त्यामुळं मतांचा आणि भविष्यात काय होईल त्याचा त्यांनी विचार केला नाही आहे. तर ठीक आहे, अजून काही फारसं काही असं नुकसान झालेलं नाही आहे. अजून खूप मोठं आयुष्य पडलं आहे. पुण्यातच काय अजून कुठं दुसऱ्या मोठ्या शहरात राहायला जातील ते आपण काही पाहिले नाही आहे. तर ते काही फार अवघड गोष्ट नाही आहे. पण त्यांची मैत्री एका बाजूला आहे आणि सगळ्या गोष्टी एका दुसऱ्या बाजूला आहे. तर ते कधी मैत्रीला प्राधान्य देतात. मला आपण बघ मी बघितलं आहे जवळून. आणि ओमचं असं आहे की सगळ्यांशीच त्याची चांगली मैत्री आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांच्या मदतीला तो एनी टाईम असतो. कुठलीही गोष्ट असू द्या मदतीची तो करतो. आता बऱ्याच अशाही कमेंट आले की खूप ॲटिट्यूड आहे वगैरे वगैरे, पण जे त्याला जवळून ओळखतं त्यांना माहिती आहे तो कसा आहे तर. आणि ठीक आहे ना, गेला तर गेला, आता पुन्हा काहीतरी करेलच तिथं तरी तो कुठ तो काही रिकाम बसणार नाही, हे मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं. आणि सुदर्शनच्या मताचं म्हणाल तर त्यांना मैत्रीला प्राधान्य दिलं आणि खूप मोठी गोष्ट आहे की मैत्रीला प्राधान्य देणं गरजेचं असतं. आणि सुदर्शनच नाही, निरंजन असो, सो सोनू असो, यांनीसुद्धा त्याच्या मता त्याला मैत्रीलाच प्राधान्य दिलं. आणि जसे वीस जण आले तसेच वीस जण गेले. मी पाय आधी इथं होतो आणि आता पुन्हा इथंच असणार आहे.
पण एवढं आहे की पुन्हा त्यांची याय- यायची वाट नक्कीच बघणार आहे. लवकरच यावे असं मला पण वाटतं, कारण जेवढे तुम्ही लोक एका ठिकाणी असाल तेवढं तुमचा आनंद खूप मोठा असतो. कारण काय आहे की आता तुम्हीच बघितलं की आमची फॅमिली पण सगळे एकत्र राहत होतो, तर खूप एन्जॉय केला, खूप आनंदाचे क्षण होते सगळे. आणि मी पण खूप दिवस एवढ्या दिवस एकत्र म्हणजे सगळ्या आई वडिलांसोबत एवढ्यासोबत राहिलो नाही जास्त, तर मज्जा आली. आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात पण घडत असतात आपल्या आयुष्यात, निर्णय घ्यावे लागतात. तर आता मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. आणि सेशन खूप छान सुरू आहे आणि लगेच दुसरी बॅच पण लागली आहे पारगाव शिंगवेला. तर पारगाव शिंगवे शिंगवेमध्ये लागली आहे, तर तिथंच असणार आहे मी पुढच्या बॅचला. तर मागच्या वेळेस कमेंट आले होते की आम्ही शिंगवेचे आहोत आणि आणखी एक कमेंट आली तर आम्ही पारगावचे आहोत. तर मी तिथं असणार आहे आता पुढचे काही दिवस. तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.